पाऊस आता थांबलेला आहे आणि चार पाच दिवसापूर्वी खूप जोरात पाऊस पडला. वादळ होतं, पावसापेक्षा वादळच जास्त होतं. मित्रांनो, ज्यावेळी असा मोठमोठा पाऊस, वादळी पाऊस पडतो त्यावेळेला अशी मोठमोठी झाडं कोसळून पडतात. पाहताना खूप वाईट वाटतं. आपण इथे पाहू शकता, खूप मोठं झाड आहे आणि खूप वर्षापूर्वीचं झाड आहे. झाड पडल्यामुळे रस्ता बंद झाला होता, त्यामुळे आम्ही झाडावरती चढून उडी मारण्याचे ठरवले. माझ्या मुलीसाठी ते सर्व नवीनच होतं आणि तिला खूप मजाही येत होते. आणि माझ्या लहानपणीच्या आठवणी मला जाग्या झाल्या. लहानपणी अशा झाडावरती चढून आम्ही खेळायचो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की पाहायला भेटेल तुम्हाला आम्ही कसं खेळायचो. हे पहा झाड, पडलेलं झाड आहे, करंजीचं झाड आहे हे. खूप वाईट वाटतं, किती आयुष्य जगलंय ते आणि आता पडतंय, त्याचे आयुष्य संपून जात आहे. लहानपणी आम्ही अशा झाडावरती शेंडीवरती जायचो पूर्ण वरती आणि झोका घ्यायचो त्याच्यावरती असा हाताने आणि पायाने पकडायच्या डाळ्या आणि पायाच्या साह्याने त्याच्यावरती जंप करायची. असे आम्ही खूप खेळ खेळलो आहे लहानपणी. काही न पकडता अशा लाकडाच्या ओंडक्यावरून चालायचं, अशा खूप साऱ्या गेम्स आम्ही खेळायचो. हे आमच्या आई वडील यांना काही झाडावरून चढता नाही आलं, ते खा झाडाखाली वाकून निघून आले. हे पहा मित्रांनो, एवढं मोठं झाड पडलेलं आहे. गावाला अवकाळी पाऊस, वारा आणि त्यासोबत मोठं विजाई चमकतात. काळजी घ्यावी, वाहन किंवा हे चा फेरफटका मारताना काळजी घ्यावी. धन्यवाद.